स्केटिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशनच्या पुढाकारातून पिंपरी चिंचवड इथं 27 ते 29 जून दरम्यान राज्यस्तरीय सहाव्या युनिटी रोलर हॉकी चषक स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राज्यभरातील 65 रोलर हॉकी संघात चमकदार कामगिरी करत कोल्हापूरच्या जिल्हा ॲमेच्युअर रोलर स्केटिंग असोसिएशनच्या ज्युनियर आणि सिनियर गटातील संघांनी कांस्य पदक पटकावलं.
पिंपरी चिंचवड इथल्या मीनाताई ठाकरे स्पोर्ट्स हॉलमध्ये 27 ते 29 जून दरम्यान राज्यस्तरीय सहाव्या युनिटी रोलर हॉकी चषक स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत राज्यभरातील मुंबई, पुणे, ठाणे, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, अकोला, धाराशिव, Kolhapur अशा 65 रोलर हॉकी संघांचा समावेश होता. Kolhapur जिल्ह्यातून दोन संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारात कोल्हापूरच्या ज्युनियर आणि सिनियर संघातील खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत कांस्य पदकाची कमाई केली. या दोन्ही संघातील खेळाडूंचा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, सचिव प्राचार्य शुभांगी गावडे, सीईओ कौस्तुभ गावडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक असिफ कोतवाल, अनिल जाधव, आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक प्राध्यापक महेश कदम, राष्ट्रीय coach advocate Dhanashree Kadam, world champion Tejaswini Kadam, राष्ट्रीय कोच भास्कर कदम उपस्थित होते.